बाळा, प्रामाणिकपणा कसा असायला हवा आणि तू प्रामाणिक आहेस हे सुद्धा मला ठाऊक आहे. शब्दांचे इमान, रानाचे पान आणि अहंकाराचे दान हे काहीही कामाचे नसतात. फक्त शब्द इमानदार असतील तर तू खरा प्रामाणिक असतील. आणि शब्द वापरून आणि जपूनच वागायला आणि बोलायला शिकायचे आणि जपूनच वागायचे असतात. म्हणून शब्द हे एकदम तेजधारीसारखे असतात, ते मनात लगेच रुजतात. आणि मार असतो ना, जो आपल्याला कोणी मारतो तर तो मार आपण विसरून जात असतो, पण शब्दाचे बाण कधी विसरत नसतो. म्हणून इमान आणि शब्द आपला नेहमी कटाक्षाने पाळायलाच हवा. बाळा, मी समजू शकतो, जे दिसत नसतं ते सत्य नसतं, पण जे आपण स्वतः ऐकलं ना ते सत्य असतं. तुझ्या मनातला गोंधळ मला समजू शकतो. तू म्हणत असशील, स्वामी मी तर प्रामाणिक आहे आणि प्रामाणिक असूनसुद्धा मला का प्रामाणिकपणाचं वारंवार परीक्षा द्याव्या लागतात? अरे, वारंवार परीक्षा देण्याचा जे भाग्य तुझ्या नशिबात आहे ना, ते कोणाच्याही नशिबात नाही. आणि सत्याचा मार्ग जो स्वीकारतो त्याच्यापुढे कोणीही टिकू शकत नाही. हा एक शब्द नक्की लक्षात ठेव. आपण जेव्हा सत्य बोलतो ना, ते कोणाला दिसत नाही, पण आपले डोळे ते सत्य दाखवतात. समोरच्याला कळतंय की आपण सत्य बोलतोय, कारण आपण डोळे खाली पाडत नाही. म्हणून समोरचा दगदगतो आणि घाबरतो, अरे हा सत्य बोलतोय, पण तो जाणून बुजून आपल्याला असत्याचा मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. पण तू डगमगू नकोस आणि तू सत्याच्याच मार्गावर चालत राहा. मी सदैव तुझ्यासोबतच असणार आहे. क्रोधाने प्रेमाला आणि सदाचाराने प्रेमाने आणि पापाला सत्याने आणि असत्याला सत्याने जिंकता येते. म्हणून विचार करू बसू नको. आणि व्याभिचाराचे जे तुझ्या मनात ध्यास वागलं किंवा वाईट विचार हे असतील ना, ते बाजूला सारवून सत्याच्याच मार्गावर चालत राहा. अरे बाळा, हा सत्याचा वटवृक्ष तुला सावली देतोय. असे अनेक तुला असत्याचे वारे तुला झोंबतील, तुला ढकलण्याचा प्रयत्न करतील, पण तू डगमगू नकोस. त्या वाऱ्यांना सामोरे जा आणि घट्ट जे माझ्या वटवृक्षाची छाया आहे ना, त्या छायेत असा मांडी घालून बस आणि शांत मनाने नामस्मरण करत राहा. तू काहीही केलं तरी डगमगू नको आणि भलते सलते विचार करूच नको, कारण की भलते सलते विचार मनात यायला लागले ना तर आपण डगमगतो आणि आपण वाईट दिशेने निघतो. तर लक्षात ठेव, डगमगू नको आणि सदैव नामस्मरण करत राहा, प्रामाणिक राहा. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे.